डंपरने दिलेल्या धडकेमध्ये पुण्याच्या दाम्पत्याचा मृत्यू झालाय. पुण्याच्या मुळशी तालुक्यातील भुकुम येथे गणपती दर्शन घेऊन पती पत्नी दुचाकीवरून घरी जात होते, तेव्हा भरधाव वेगात येणाऱ्या डंपरने जोरात धडक दिल्यामुळे या दाम्पत्याचा जागेवरच मृत्यू झालाय. रात्री पुण्यातील गणेशोत्सव मंडळाचे गणपती बघून परत येताना ही घटना घडली आहे. अनिल काळू सूर्यवंशी आणि प्रिया अनिल सूर्यवंशी अशी मृत्यू झालेल्या पती पत्नीची नावे आहेत. अनिल आणि प्रिया यांचं 8 महिन्यापूर्वीच लग्न झालं होतं. या दोघांच्या अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबावर आणि मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर पसरलाय. अपघातानंतर डंपर चालकाने घटनास्थळी न थांबता तिथून पळून गेला. पती पत्नीला वेळेवर उपचार न मिळाल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. या घटनेनंतर डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. दुसरीकडे येवल्याच्या आंबेवाडीजवळ पुणे इंदूर महामार्गावर हुंडाई कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील 2 जण जागीच ठार झाले. आकाश पवार आणि निलेश शेवाळे अशी मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. तर या अपघातात 2 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अज्ञात वाहकाने धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. अपघातानंतर वाहन चालक फरार झाला. हा अपघात इतका भयंकर होता की यामध्ये कारचा चक्काचूर झाला. कारचा पत्रा कापून दोन्ही मृतदेह बाहेर काढावे लागले. मित्राला मनमाड रेल्वे स्टेशनवर सोडण्यासाठी जाताना हा अपघात झाला. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती.